गेल्या वर्षभरापासून कापसाचे भाव घसरले आहेत. शेतकऱ्यांना अपेक्षित भाव कापसाला बाजार समितीत मिळत नसल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. कापसाला नवीन वर्षात तरी चांगला भाव मिळेल का, शेतकरी या प्रतीक्षेत आहेत. तर पाहूया आजच्या या व्हिडिओत कापूस पिकाची बाजारभावाची स्थिती काही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वामिनी. AgriCola वर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की सोयाबीन, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचे राहून गेले असेल तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेती पीक बाजारभावाचा, कापूस या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. कापसाचे गेल्या आठवड्यातील बाजार समितीतील बाजारभाव काय? गेल्या आठवड्यात बाजार समितीत कापसाला किती भाव मिळाला ते सांगते. बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष यांच्या रिपोर्टनुसार बाजार समितीत कापसाला सरासरी दर डिसेंबर अखेर राजकोट बाजार समितीत सात हजार एकशे एकाहत्तर रुपये इतका मिळाला. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला सरासरी भाव सात हजार पंच्याहत्तर रुपये इतका मिळाला असून वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी भाव सात हजार पन्नास रुपये इतका मिळाला आहे. यवतमाळ कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला जवळपास सरासरी सहा हजार नऊशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला आहे. अकोला बाजार समितीत सात हजार चारशे तेहतीस रुपये बाजारभाव मिळाला आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत सर्वाधिक भाव मिळाला असून सर्वात कमी भाव हा यवतमाळ कृषी उत्पन्न बाजारात मिळाला आहे. एकंदरीत कापसाला हमी भावापेक्षा कमी किंवा त्या दरम्यान भाव मिळत असला तरी शेतकऱ्यांना अपेक्षित भाव अजूनही कापसाला मिळत नाहीये. शेतकऱ्यांना दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळण्याची अपेक्षा आहे, पण अद्यापही तेवढा भाव मिळाला नाही. नवीन वर्षाच्या सुरुवातीला कापसाचे भाव काय? गेल्या वर्षी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात कापसाचे भाव काय होते ते सांगितले, पण सध्या भाव काय मिळतोय, नवीन वर्षात कापसाचे भाव वाढतील का ते पाहूयात. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार एक जानेवारी रोजी अकोला बाजारात कापसाला सरासरी सात हजार चारशे तेहतीस रुपये इतका भाव मिळाला आहे. या बाजारात दोन हजार आठशे नव्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली आहे. सावनेर बाजार समितीत सात हजार पंच्याहत्तर रुपये इतका भाव मिळाला आहे. हिंगणघाट बाजारात या दिवशी सात हजार शंभर रुपये इतका भाव मिळाला असून अकरा हजार क्विंटल इतकी सर्वाधिक कापसाची आवक बाजार समितीत झाली आहे. दोन जानेवारी रोजी हिंगणघाट बाजार समितीत कापसाची आवक अकरा हजार झाली असून कापसाला सात हजार दोनशे रुपये इतका भाव बाजार समितीत मिळाला आहे. याच दिवशी बाजार समितीत अकोला बाजारात सात हजार चारशे तेहतीस रुपये कापसाला भाव मिळाला आहे. सावनेर कृषी उत्पन्न बाजारात सात हजार पंच्याऐंशी रुपये इतका भाव मिळाला आहे. कापसाचे भाव उत्पादनावर अवलंबून असतात ते समजून घेऊ. गेल्या तीन वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान कापसाला बाजारात काय भाव होते?
जानेवारी ते मार्च दरम्यान दोन हजार बावीस मध्ये कापूस भाव हे नऊ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल मिळत होते. जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस मध्ये आठ हजार ऐंशी भाव काहीसे कमी झाले होते. जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस मध्ये बाजारात कापसाला सरासरी सात हजार एकशे वीस रुपये इतका भाव मिळाला आहे. एकंदरीत गेल्या तीन वर्षात कापसाचे भाव कमी झाले आहेत. कापसाचे भाव दहा हजार रुपयांवरून खाली आल्यामुळे उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. कापसाचा हमी भाव काय? सरासरी एक ते दीड वर्षापासून कापसाचे दर प्रति क्विंटल सात हजारांच्या पुढे गेले नाहीत. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कपाशीच्या हमी भावात पाचशे नऊ रुपयांची वाढ केली आहे. त्यानुसार सीसीआयने चालू हंगामात मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार एकशे एकवीस रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर केला. सन दोन हजार तेवीस मध्ये कापसाला प्रति क्विंटल सात हजार पाचशे रुपये दर मिळत होता. आताही केवळ सहा ते सात हजार रुपये प्रति क्विंटल या दराने कापूस खरेदी केला जातो आहे. कपाशीचे भाव वाढतील या आशेवर अनेक शेतकऱ्यांनी कापसाची साठवणूक करून ठेवली आहे. पण शेतकऱ्यांना पैशांची गरज असल्यामुळे त्यांना नाईलाजास्तव कापूस विकावा लागतो आहे. व्यापारी मनमानी करून वाटेल त्या भावात कापूस खरेदी करत आहेत. कापूस भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, तेही पाहूया. कापसाच्या उत्पादनाची स्थिती काय? दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी भारताचे कापूस उत्पादन जवळपास सात पूर्णांक चार टक्क्यांनी कमी होऊन तीस पूर्णांक दोन दशलक्ष गाठी होण्याचा अंदाज वर्तवला आहे. कारण लागवडीचे क्षेत्र कमी झाले असून अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. युएसडीएने भारतातील उत्पादन अंदाज तीस पूर्णांक बहात्तर दशलक्ष गाठींपर्यंत कमी केला आहे, ज्यामुळे पुरवठ्यावरील ताण वाढला आहे. देशांतर्गत उत्पादनातील या घसरणीमुळे निर्यात कमी होईल आणि आयातीची गरज वाढेल अशी अपेक्षा आहे, जी मागील वर्षांच्या एक पूर्णांक पंच्याहत्तर दशलक्ष गाठींवरून दोन पूर्णांक पाच दशलक्ष गाठींपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. अमेरिका आणि स्पेनमधील कपातीच्या तुलनेत चीन, ब्राझील आणि अर्जेंटिनामधील कापूस उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. ही झाली कापसाची स्थिती. आता पाहूया जागतिक कापूस उत्पादनाची गेल्या तीन वर्षातील काय स्थिती आहे. जागतिक कापूस उत्पादन किती? दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक हजार दोनशे दोन लक्ष गाठी होण्याचा अंदाज वर्तवला असून या उत्पादन अंदाजानुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये एक हजार पाचशे बावीस लक्ष गाठी उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक हजार चारशे एक्केचाळीस लक्ष गाठी उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक हजार चारशे एकोणतीस लक्ष गाठी उत्पादन झाले आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक हजार दोनशे दोन लक्ष गाठी उत्पादन होण्याचा अंदाज आहे. ही झाली जागतिक कापूस उत्पादनांची स्थिती. आता पाहूयात भारतातील कापूस उत्पादनांची काय स्थिती आहे. भारतात कापूस उत्पादन किती झाले? भारतात कापूस उत्पादन किती झाले तेही सांगते. भारत सरकारने जाहीर केलेल्या अंदाजानुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये तीनशे अकरा पूर्णांक दोन लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीनशे छत्तीस पूर्णांक सहा लाख टन उत्पादन झाले आहे.
दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तीनशे पस्तीस पूर्णांक दोन लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे सोळा लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार एकवीस ते बावीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये भारतात कापूस उत्पादन वाढले असले तरी उत्पादन गेल्या काही वर्षांच्या तुलनेत कमी झाले आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दोन हजार चोवीस पंचवीस साठी भारताचे कापूस उत्पादन जवळपास सात पूर्णांक चार टक्क्यांनी कमी होऊन तीस पूर्णांक दोन दशलक्ष गाठी होण्याचा अंदाज वर्तवला आहे. कापसाचे दर न वाढण्यामागची काय कारणे आहेत? बाजार अभ्यासकांच्या मते कापसाचे दर गेल्या काही महिन्यांपासून कमी झाले आहेत. यामागे काही प्रमुख कारणे आहेत. त्यामध्ये देशातील कापसाच्या उत्पादनात वाढ झाली आहे हे एक कारण आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर कापसाचे भाव कमी झाले की ते आपल्याकडेही कमी होतात, हेही एक कारण आहे. कापसाचे भाव वाढतील या आशेने शेतकरी कापूस घरात साठवून ठेवत आहेत. पुढे दर कसे राहतील असा त्यांना प्रश्न पडला आहे. पुढे कापसाला किती भाव मिळू शकतो? कापसाचे भाव वाढतील या अपेक्षेनं राज्यभरातल्या अनेक शेतकऱ्यांना कापूस घरात तसाच ठेवावा लागत आहे. पण गेल्या काही महिन्यांमध्ये कापसाच्या दरात वाढ झाल्याचं चित्र नाहीये. कापसाचा दर प्रति क्विंटल सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान राहिला आहे. अशातही काही शेतकरी भाववाढीची अपेक्षा ठेवून आहेत. पण भविष्यात कापसाचे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे का ते सांगते. बाजारातील कापूस मागणी, पुरवठा आणि आयात निर्यात धोरणावर कापूस बाजारभाव ठरत असतात. पुढे कापूस भाव काय असतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या कापसाला बाजारात सरासरी दर सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळण्याची शक्यता बाजार अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन कापूस विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबतच कापूस पिकाचे बाजारभावाचे विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर नक्की एकदा चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि अजून कोणत्या बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास तोही कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.